तर पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पिकविम्याचे पन्नास कोटी रुपये पुढील आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर या जिल्ह्यात वाटप होणार आहे. तर त्याची यादी आलेली आहे. तर पात्र व अपात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा आलेली आहे. त्यामधून बरेच जिल्हे व बरेच शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर ते कोणते शेतकरी आहेत व कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही निधी इथं तालुक्यांमध्ये बरेच तालुक्यांमध्ये भरपाईची रक्कमसुद्धा वाटप होणार आहे. तर आता जे काही इथं यवतमाळ, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, नेर, आर्णी, बाबुळगाव, पुसद, डिग्रस, उंबरखेड, महागाव, पांढरकवडा, वणी, मारेगाव, झरी. तर यामध्ये जे काही इथं मदत उपलब्ध झालेली आहे. तर यवतमाळमध्ये जे काही बावीस कोटी एक एक्क्याण्णव लाख, त्यानंतर कळंबमध्ये पंचवीस कोटी त्र्याऐंशी लाख, घाटंजीमध्ये अठरा कोटी सत्याहत्तर लाख, त्याचप्रमाणे राळेगावमध्ये चार कोटी त्रेसष्ट लाख, दारव्हामध्ये जे काही एकोणतीस कोटी बारा लाख, नेरमध्ये तेवीस कोटी त्र्याण्णव लाख, आर्णीमध्ये तीस कोटी जे काही इथं निधी उपलब्ध झालेला आहे एकोणपन्नास लाख, बाबुळगावमध्ये दोन कोटी चाळीस लाख, पुसदमध्ये जे काही ते सोळा लाख ब्याण्णव हजार, डिग्रसमध्ये अठरा कोटी अडुसष्ट लाख, उंबरखेडमध्ये एकोणीस कोटी एकवीस लाख, तर महागावमध्ये जे काही इथं पंचवीस कोटी सत्याऐंशी लाख, त्याचमध्ये पांढरकवडामध्ये तीन कोटी एकावन्न लाख, वणीमध्ये जे काही तीन कोटी एकोणऐंशी लाख, त्यानंतर मारेगावमध्ये एक कोटी पंच्याऐंशी लाख, झरीमध्ये सहा कोटी सहा लाख, तर असे जे काही उपलब्ध झालेले आहे. तर हे जे काही आता पुढील आठवड्यामध्ये या जिल्ह्यांमध्ये जे काही पन्नास कोटी रुपये वाटप ज्या होणार आहे, तर हे जे काही भरपाईची रक्कम होती ते ते मिळणार आहे तर या तालुक्यांमध्ये. तर आता जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर लवकरच तुमच्यासुद्धा बँक खात्यात पुढील आठवड्यामध्ये जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा होईल. जर तुम्हाला खरीप पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, गहू, हरभरा यासाठी किती पीक विमा तुम्हाला मिळालेला आहे व मिळालेला जर नसेल तर कशा प्रकारे मिळेल. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर तक्रार कशा प्रकारे करायची आहे जेणेकरून तुमच्या बँक खात्यात आठ दिवसाच्या आत पीक विमा इथं जमा होईल. तर अशा सब्जेक्टसाठी व यावरती सविस्तर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.